नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये मुलींसाठी अनेक सरकारी योजना चालू झालेल्या आहेत. म्हणजेच की या योजना मुलींच्या जन्मापासून ते शिक्षणापर्यंत आणि आर्थिक लग्नापर्यंत विविध टप्प्यांवर आणि मदत पुरवतात. काही प्रमुख योजना आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसं की पहिली जी योजना आहे ती म्हणजेच की Lek ladki yojana. ही योजना मुलीच्या जन्माचे स्वागत करण्यासाठी, त्यांच्या सक्षमीकरणासाठी आहे. यात मुलीच्या जन्मापासून आर्थिक मदत दिली जाते. दुसरी योजना म्हणजेच की माझी कन्या भाग्यश्री योजना. या योजनेअंतर्गत मुलीच्या जन्मावर एक निश्चित रक्कम म्हणजेच की फिक्स डिपॉझिट दिली जाते. एका मुलीसाठी पन्नास हजार रुपये आणि दोन मुलीसाठी प्रत्येकी पंचवीस हजार रुपये मिळतात. पुढची जी योजना ती म्हणजेच की मुख्यमंत्री कन्या सुमंगला योजना. ही योजना मुलींच्या जन्मापासून शिक्षणापर्यंत आणि लग्नापर्यंत विविध टप्प्यांवर आर्थिक सहाय्य करते, असे बजाज फायनान्सने म्हटले आहे. पुढची जी योजना तीच म्हणजेच की उद्योगिनी योजना. महिला उद्योजकांना व्यवसाय सुरू करण्यासाठी आणि त्यांचे पालनपोषण करण्यासाठी ही योजना आर्थिक मदत करते. पुढची जी योजना तीच म्हणजेच की मुख्यमंत्री माझी ladki bahin Yojana. ही महिला सक्षमीकरणासाठी महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात. धन्यवाद.